सोनाई फाउंडेशनचे युवराज राठोड यांच्याकडून जुळे सोलापुरात भव्य दांडिया महोत्सव. या दोन सिने अभिनेत्रींचे प्रमुख आकर्षण. संपूर्ण देशात शारदीय नवरात्र उत्सवाला मोठ्या उत्साहात सुरुवात झाली असून त्यानिमित्ताने जुळे सोलापुरातील महिलांसाठी भव्य दांडिया उत्सवाचे आयोजन करण्यात आले असून बनशंकरी मध्यवर्ती नवरात्र महोत्सव मंडळ, सोनाई फाउंडेशन, रुक्मिणी प्रतिष्ठान व समर्थ इलेक्ट्रॉनिक यांच्या संयुक्त विद्यमाने येत्या सोमवारी सायंकाळी सहा ते दहा या दरम्यान टाकळीकर मंगल कार्यालय या ठिकाणी या उत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. या दांडिया उत्सवाचे प्रमुख आकर्षण म्हणजे प्रेमास रंग यावे यामधील अभिनेत्री प्रमिला कुलकर्णी व अगबाई सुनबाई यामधील अभिनेत्री गीतांजली गणगे या आहेत. या उत्सवात लाखो रुपयांची पारितोषिके ठेवण्यात आली असून सहभागी स्पर्धकांना गिफ्ट देण्यात येणार आहे. महिलांना मोठ्या संख्येने सहभागी व्हावे असे आवाहन सोनाई फाउंडेशनचे अध्यक्ष युवराज राठोड आणि रुक्मिणी प्र प्रतिष्ठानचे अध्यक्ष सचिन चव्हाण यांनी केले आहे.
नमस्कार, मी गीतांजली गणगे. मी येतीये येत्या सात ऑक्टोबर सायंकाळी आपल्या सोलापूरमध्ये ढोलीडा या भव्य नवरात्री उत्सवात आपल्या सर्वांना भेटायला. बनशंकरी मध्यवर्ती नवरात्र महोत्सव मंडळ, सोनाई फाउंडेशन व रुक्माई प्रतिष्ठान सोलापूर तर्फे आयोजित, समर्थ इलेक्ट्रॉनिक्सच्या संयुक्त विद्यमाने संयोजित ह्या कार्यक्रमासाठी मला आमंत्रित केल्याबद्दल मी आपली आभारी आहे. तर भेटूया सोमवारी सायंकाळी ढोलिडामध्ये, टाकळीकर मंगल कार्यालय, जुळे सोलापूर येथे.
नमस्कार, मी अमिता कुलकर्णी. मी येते सात ऑक्टोबरला आपल्या सोलापुरात ढोलीडा या दांडिया महोत्सवात तुम्हा सगळ्यांना भेटायला. बनशंकरी मध्यवर्ती नवरात्र महोत्सव मंडळ, सोनाई फाउंडेशन व रुक्माई प्रतिष्ठान सोलापूरतर्फे आयोजित समर्थ इलेक्ट्रॉनिक्सच्या संयुक्त विद्यमाने आयोजित केलेल्या या कार्यक्रमात मला बोलवल्याबद्दल मी तुम्हा सगळ्यांची खूप आभारी आहे. तर भेटूया सात ऑक्टोबरला संध्याकाळी टाकळीकर मंगल कार्यालय, जुळे सोलापूर येथे. धन्यवाद.